हो का मैत्रिणींनो, आजची आपली इकडं देवपूजा नाही केली. कारण का नाही केली तुम्हाला मम्मी सांगेल त्याचं कारण. हो का, इकडं असं देवपूजा नाही केली तर असं दिसतंय. आणि इकडं आजी वाटण काढ ती भाजी करायची ना त्याचं. आजी तिकडं भाजीचं वाटण काढती, काय करायची काय माहीत भाजी. आणि इकडं शिवला केलेलं काय काय केलं होतं त्या घेऊन गेला.
वेफरस. वेफरस केल्या ते एक तर तळायचं राहिलेलं, त्याला खायचं होतं वेफरस. मग आता वेफरस फ्रेंच फ्राय कर म्हणला.
फ्रेंच फ्राईज करू म्हणला.
पण त्याला बेसन ती काय नव्हतं, म्हणून म्हणलं आपलं ही करावं.
तांदळाचं पीठ लागतं.
आता दीदीला खायची सुकट.
हा.
म्हणून सटीनं देते सुकट इकडं. सुकटीची भाजी दीदीला शुक्रवार आहे, आम्ही काय खाल्लं नाही, म्हणजे करत नाही असं मध्ये आधी. आणि दीदीला खायची सुकटीची भाजी, मग सुकटीची भाजी बनवायची.
आणि देवपूजा का नाही केली?
देवपूजा केली नाही. शिवच्या पप्पांची मोठी आत्या वारली आहे परवा, त्यामुळे आपले 2 दिवस व्हिडिओ काय आलेच नव्हते. शिवची मैतीला गेलेल्या राहिल्या, सावडल्यावर आल्या, माघारी आणलं.
आजी पण गेले.
कारण इथं पण शिवला आणि बघून रानातले काम हे गाया घरी, त्यामुळे इथं पण लय आंदोलन होतोय कामाचा.
हा, त्यामुळे व्हिडिओ काढायचं म्हणून नाही मला तर.
व्हिडिओ काढाय पण जमलं नाही. आणि आत्यालाही भारी होते स्वभावाला. वय झालं त्यांचं पण.
बघितलं नसेल व्हिडिओ मध्ये.
बघितलं असेल यात्रेच्या व्हिडिओ मध्ये, पण यात्रेचा व्हिडिओ आत्या होता का?
बाहेरच काढलेलं आपण तिकडचं.
बाहेरचा काढलेला, घरचा नव्हता दाखवला. त्यामुळं आम्हाला पण कसं तरी वाटतंय ते आत्याला
लय भारी होतं स्वभावाला.
वय झालं त्यांचं, शिवच्या बाबांच्या नंतर जन्मलेल्या होत्या. आता दीदी पुरते थोडीशी सुकट करणार आहे. लय होईल दीदीला ही सुकट.
कर, मला नाही तो बोंबील आवडत.
शिवची मम्मी ना, शिवची आजी ना तिकडंच होते, आज आले ते. त्यामुळे 2 दिवस मला कामाचा पण लोड होता, त्यामुळे आपलं काही व्हिडिओ चाललं नाहीत आता. आम्हाला सर्वांना बनवायची बोंबलाची भाजी. ही सगळी बोंबलाची आणि दिदी खात नाही बोंबील, म्हणून तिला सुकट. शिवला खायचं होतं. बाबांची सख्खी बहीण होत्या ते. त्यामुळे आपलं व्हिडिओ काय आता 2-4 दिवस आलं.
आजी पण तिकडच राहिली की आपली.
हो ना. आजी पण तिकडंच होती, पप्पा पण तिकडंच गेलत काल घरी, परत आज गेलत सकाळी, परत आता दहाव्याला जाते. आजीला आणलं मग घरी. म्हणलं मला पण प्रॉब्लेम आले आमच्या ताटामुळं जमत नाही हे करून, म्हणजे घरात पाळी आल्यावर कालवून. म्हणून आजीला आणलं. म्हणलं मी तिथं राहिल्यावर स्वयंपाकाची इथं पंचायत व्हायची. दिदीला पण पेपर चालू होतं ना, संपले त्याच्या चाचण्या पण, त्यामुळं मग आजीला नाही ठेवली. आणि घरचं पण लय रानातलं आणि घरचं सगळं संगच आलं म्हणजे येतं, म्हणून सटीनं आजीला हे केलं.
काय?
आहेत मला वाटते तीन मुली आहेत काय हो मोठ्या त्याला, तीन मुली आणि दोन मुलं आहेत. आणि कोणाला त्रास नाही दिला, काय नाही काय नाही. स्वतः एक दवाखान्यात जायला पण गाडीत जाऊन बसल्या स्वतः आणि रोडला जाईपर्यंत जीव सोडला. एकट्याच राहायच्या ना इकडं गावाकडं. त्यांचे लोक ते मुंबईला होते, लेकी होत्या जवळ, येऊन जाऊन बघायच्या, आईवर लक्ष द्यायच्या.
त्यामुळं यायच्या इथं पण होत्या बरेच दिवस, त्यांना दुखणं आलं इथं होत्या तेव्हा मग ॲडमिट केलं तर बरेच दिवस.
आपले व्हिडिओ नसतील चालू ना?
होतं मला वाटतंय. नसते भाऊ वारलं तर होतं का गं मोठ्याचं आपलं?
नाही नाही, ती वारलं, ती कवा वारलं माहिती का?
त्यांचं वर्षश्राद्ध आहे होतं, वर्षश्राद्धाला होतं, कारण भाऊजीच्या वर्षश्राद्धाला त्या नाही का जामणी जगताप त्यांचं व्हिडिओ काढलेला, कीर्तनकार होत्या त्या होतं.
हा, राधाताई आलेलं जगताप. हो का, हो का, कसा आला?
त्यामुळं ते देणार नाही एक पण तुला.
असंच करतो.
बहीण भावाचं असंच असतं, मला मला आणि तुला तुला. हे सुकट काय नाही, नुसती तिला आवडते तसलीच करायची, तळायची आणि मसाला मीठ टाकून.
करुणाला भूक लागले. कशी पण कर, पण त्या बॉम्बला बसून काहीतरी दुसरं कर.
अगं आता भाजीलाच नाही काय, बुधवारी नेमकी आत्याचं तसं झालं, त्यामुळं बाजारला पण नाही जाता आलं, तिकडं मैतीलाच दिवस गेला.
हा, एवढाच राहिलाय वाटतं.
एवढाच राहिलाय आता, एवढा मसाला संपेपर्यंत मसाल्याची सोय लावावी लागेल काहीतरी.
आणि उद्या परवा दिवशी 26 जानेवारी आहे आणि जर पप्पा आले शाळेत तर काढतील थोडंसं.
हा, भाषणं घेतल्यात ना राजवीरने.
मी तर काय नाही काढणार, पप्पा काढतील. उद्या आम्हाला रंगीत कपडे घालून बोलवले म्हणून.
उद्या शनिवार सकाळी शाळा.
हो.
आजी नसते आली म्हणजे दीदीची लई मजा आली असती, माझे तर अजून आले असते.
का?
मसाला लवकर संपलाय पण ह्या वेळेस आमचा कस काय तिखटच नव्हता जास्त झाला, त्यामुळं संपलाय. झालं एवढा मसाला संपस्तवर मिरची आणून मसाला बनवून घ्यावा लागेल पहिला. सगळं राहिलं तरी चालेल, मसाला असल्यावर काही टेन्शन नसतं. का शिवराजचं कसं चाललंय? पाणी प्यायचं का? शिवराज तुला आजी नव्हती करमलं का रे? करमलं का नाही करमलं?
तोंड बघ की कसं करतंय.
ते मग मिठाचं कोरफड खाल्लेलं कोरफडच. काय तुम्हाला काय इथं काय स्वयंपाक करायला लावलेला काय सगळं?
दुसऱ्याच आहे वय हे.
नाही तिथं काय मिस्त्री आहे सगळं.
ए,
पाणी मिसरी आहे इथं,
मग आता कोण असं काय झालं वाईटच असतंय ना.
पाणी मिसरी सगळं आहे इथं. त्यांना आधी जायची लई आवड आहे. मजा झाली दोन दिवस नंदुबाईच्या होत्या तवा नाही गेल्या. जा बाहेर, तिथं नको जाऊ, जात बाहेर तो वराडतोय मुद्दाम मोठ्याने.
काय?
दरवाजा लावून शिवराज येतोय वरड.
हे कसं काय बरं चिमतंय जाखान असं?
ए वाल तो पण
काय आहे याच्यात? हो का, जाखान कसं खाली जाते हो का?
भात आहे ग. काय चाललंय तुझं तिथं? मला काय कळेना.
नाही नाही, मसाला काढलाय तुम्हाला दिलाय, आता मला घेते.
आजी नव्हती तर मला लय काम करायला लागायचं.
आजी करते बोंबलाची भाजी, मी करते सुकटीची भाजी.
सुकट कर ना.
ती तेलाची किटली दे.
मटण पण नाही.
नाही आणला मी आहे तर धना पावडर होती ती काढली.
तर असं चाललंय आणि शिव तर काय बोलायला तयारच नाहीये.
ते नुसता पळायला लावलाय, काय खायची पण सूद नाही झाली.
तर कसं कसं करते बघू, काय टाकलंय आधी.
काय नाही, तेल टाकले, आता सुकट टाकायचे, थोडं पाणी टाकायचं, मसाला मीठ झाली सुकटीची भाजी तयार.
मला अशीच आवडते.
तर तुला खायची म्हणून तुझ्याच आवडीनं करायची, आम्हाला खायचीच नाही. सुक्या
होती ना वावरात आणली असती ना ही संपली म्हणलं.
अहो आता ते डबा घासून टाकायचा आता बाजारच आणावं लागेल.
अशी कोथिंबीर टाकते इकडं आजीचं बॉम्बलाच चाललंय.
बुधवारी काय बाजार नाही आणल्यामुळं लई झाले.
कोथिंबीर नाही सुकट. उद्या मस्तपैकी सकाळला उठायचं आणि रंगीत कपडे घालून शाळेत जायचं.
यांना रंगीत कपड्याचं ॲड भेटलं का सुट्टीत अशी घाण असते म्हणजे
डबा घासूनच कोथंबीर भरली.
अशी घाण असते सुकटमध्ये.
काय
माझी पण बांगडी फुटली बाई.
मग कसं? हम्म.
माझी पण एक बांगडी फुटली कशी काय काय.
मला बांगड्या भरायच्या आताच
आणि इकडं आजीनं काय टाकलंय?
तिकडं लसूण खोबरं, तिकडं बोंबील भाजी चालली.
बाया म्हणल्या बांगड्या काढायच्या नाही.
माझी तर झाली पण भाजी आजीचीच राहिली, मम्मीची झाली.
मी म्हणलं माझ्या नाही काढायच्या, त्या बांगड्यात नाही आली माझी म्हणून.
तुम्ही हात लावलेला का त्याला पोतीला?
हा ना.
त्या बांगड्या फोडा नका, देवाकडे जाऊ नका. ठेवायच्या तर ठेवा, पण करडी काय हात लावाय वाट लावाय जाऊ नका. नाही काढायचं तर.
अगं ही हाताची दुःख अजून बरी व्हायना.
अहो बरी व्हायला मग हातच नव्हता ना लावायचा. पण आता
मग काय?
आता बघ तिथं चोळायचं बाया.
आता काय बाकीची माणसंच नव्हती.
नाही भाऊजाई गेलत्या.
आता भाऊजाई हितपणी जाऊन राहिले असते तर नंदला आपलाय वाटले असते. गेल्या सगळं झाल्यावर पळायला.
त्यानंतर अख्ख्या लोकांना सांगितलं लई भात भाऊ भाऊजाई लई भारी म्हणते. आणि चांगली असल्याशिवाय लोक सांगत होती का तिथे.
मग काय?
आणि जगाची कदर
त्यांचं आणि मम्मीचं लय पटायचं.
कशाचे
माझं तर लय पटायचं, मला तर कशालाच नाही जायला भेटलं.
जायच ना तेराव्याला.
कधी आलं ना म्हातारीला ह्यांना द्यायच्या सोडून, की म्हातारी माझ्यापाशीच येऊन बसायची. उघडं सगळं मला सांगायची, लय हसू हसू गप्पा जुन्या आठवणी सांगायची लय म्हातारी.
हम्म. तुमचं सासरं असं होतं, ते असं करायचं.
म्हणायची मी लय नाही माझी म्हणल्या मी आणि त्या इसभाऊची तारवात आहे ना त्यांच्या पुरी वयात त्या लय दोघी देखण्या होत्या.
आम्ही
पहिले जुनी माणसं पुरींना बाहेरच पडून द्यायची नाही. म्हणल्या गावात यात्रा बित्रा असली ना आम्ही बघायला जायचो गपचूप. कळलं तर म्हणायच्या माझं काय खरंच नाही आल्यावर माघारी. कारण त्यांचं पप्पा लय डेंजर होतं, म्हणजे ह्यांचं आजी ह्यांचं सासरं.
बबन तात्या का? बबन तात्या.
म्हणायच्या घरी आल्यावर कळलं आमचं काय खरं नाही, जाऊन द्यायच्या नाहीत.
का?
म्हातारं.
भारी दिसायचं म्हणून वय.
लय देखण्या होत्या त्या दोघींना बाहेर जाऊन द्यायचं नाही. त्या दोघी मैत्रिणी मैत्रिणी संगमंगाच्याच होत्या, पण लय ते आता दिसाय तुम्हाला फोटो लावते ना शेवटी. आता पंचांना व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर चला, आता व्हिडिओ आवडला असेल तर
Bye bye.
bye bye. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा, रोज सोडतोय.